विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरुनी बाजरी, जनी दळीते दळण सूप भरुनी बाजरी, सूप भरुनी बाजरी जनाबाई निघाली पंढरी, सूप भरुनी बाजरी जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरुनी जोंधळ, जनी दळीते दळण सूप भरुनी जोंधळ, सूप भरुनी जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ, सूप भरुनी जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरुनिया गहू, जनी दळीते दळण सूप भरुनिया गहू, सूप भरुनिया गहू रूप विठ्ठलाचं पाहू, सूप भरुनिया गहू रूप विठ्ठलाचं पाहू. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण राहिली एकच ओंजळ. जनी दळीते दळण राहिली एकच ओंजळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक. विठ्ठल विठ्ठल जनी मारतिया हाक. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत.